मित्रांनो, समोरच बघू शकता तुम्ही शेलशेत एक्सप्रेस दबंग आणि शेलशेत एक्सप्रेस रुद्रा आणि त्यांची आपण थोडीशी बाईट घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले पहिले नाव सांगा.
मी शरद पेमारे, शेलशेत.
आपण दबंग हा बैल केव्हा खरेदी केला?
दबंग हा बैल बेले बाजारातून घेतलेला मागच्या वर्षी एप्रिलमध्ये.
त्याचं नियोजन कसं झालं की खरेदी करायचा बैल आता?
त्याचं नियोजन म्हणजे सगळी पोरं आमच्या ग्रुपची, आकाश झाला, मोहन झाला, महेश, अक्षय, संदीप, मनीष यांनी नियोजन केलं आणि मग आम्ही बेले बाजारावर जाऊन बैल खरेदी केला.
तुम्ही बैल आणल्यापासून त्या बैलामध्ये वैशिष्ट्य काय आहेत त्या बैलाची?
वैशिष्ट्यमध्ये अतिशय शांत आहे असा बैल आहे तो, कोणाला मारत नाही, काही नाही.
आणि दबंग हा बैल तुम्ही केव्हा मैदानामध्ये काढला?
आणला तेव्हा आम्ही दोन फेरे दिले. बाजूला तिथे उंबरवेडे फाटी आहे, तिथे आम्ही दोन फेरे दिले आणि डायरेक्ट मग तिसऱ्या शर्यतच केली.
दबंग हा बैल किती महिन्याचा आहे? आदत आहे की दुसरा आहे?
अजून त्याला वर्ष नाही, पुढच्या 2 तारखेला वर्ष होणार आहे.
दबंगला जोड देऊन त्याच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही दुसरा बैल कोणता आणलाय?
हा आहे रुद्रा, छोटा आहे अजून तो, त्याचे पण फेरे चालू आहेत.
तुम्हाला हा शर्यतीचा नाद कधीपासून लागला?
नाद म्हणजे आमचा खूप जुना नाद आहे.
या सीझनला दबंगने किती गुलाल घेतले आतापर्यंत या मैदानामध्ये तुम्ही आणल्यापासून?
या सीझनला एक वेळेस आम्ही गाडी केली, सुतात आमची गाडी गेली.
आता आपण ही दिवाळीची सजावट बघू शकता. ही दिवाळीची सजावट बैलांची खूप सुंदर केलेली आहे आणि ही दिवाळीची सजावट कोणी कोणी केली? नियोजन कसं झालं की आज दिवाळी आहे, बैलाची सजावट?
आई एकविरा ग्रुप 4412 शेलशेत या सर्व ग्रुपच्या मुलांनी ही सजावट केली आहे.
दबंगचा रोजचा व्यायाम, त्याला खुराक काय असतं रोजचा?
रोजचा व्यायाम म्हणजे आज अक्षय ह्यो खूप मेहनत घेतो आणि हा संदीप हा रोज 2 किलोमीटर चालवायला नेतो बैलाला सकाळी उठल्या उठल्या.
आणि तुम्ही दबंग बैलाची किती मेहनत घेता?
मेहनत म्हणजे खूप.
दबंगचं पुढचं नियोजन आताच सीझनचं काय असेल?
आता बघू, पुढच्या मैदानात काढण्याचा विचार आहे आमचा, चांगला पायरा भेटला तर.
आणि बिंजोडला आपण बघू शकतो दबंगला बिंजोडला चांगलाच असा पळतो आणि आणल्यापासून त्याने एक पहिलीच शर्यत जिंकली आणि घाटावर कधी दिसेल का आपल्याला बैल?
बघू, भविष्यात चांगला पळाला.
आता दबंग हा बैल कोणाकोणाच्या नियोजनामध्ये पळेल आता ह्या सीझनला?
या सीझनला म्हणजे मल्हार ग्रुप उंबरवेडे यांची खूप साथ असते आम्हाला, तसेच अर्जुन बॉबी ग्रुप दहीसर यांची सुद्धा खूप साथ असते, त्यांच्या नियोजनात पलताना दिसेल.
मित्रांनो, बघू शकता दबंग ह्या बैलाला खूप जणांची साथ आहे. इथे उंबरवेडे आहे, तिथे तो उंबरवेडेकरांचा मल्हार, ज्या बैलानं मुंबई गाजवली आणि मुंबईचा बिंजोडचा बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा आदत किंग मल्हार याने आदत वयामध्ये आपलं व आपल्या मालकाचं नाव केलं. असा मल्हार ग्रुपची सुद्धा या दबंग बैलाला साथ आहे आणि त्यांची पोरं सुद्धा खूप कष्ट घेतात बैलासाठी. रोजचा व्यायाम असतो, रोजचा खुराक, त्याबद्दल काय सांगाल?
फेरे काढायला सुद्धा ते आवर्जून आम्हाला फोन करतात. सोनू झाला, विपुल झाला, निहाल झाला.
याच्या पुढे आपल्याला कधी मल्हारमध्ये फेरा किंवा शर्यत अशी दिसेल का दबंगची?
100% तेवढा बैल आपला स्पीड लावेल तेव्हा आम्ही 100% फेरा काढू.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जेव्हा दबंग हा बैल जेव्हा स्पीड वाढवेल तेव्हा मल्हारमध्ये सुद्धा आपल्याला फेरा दिसेल. तो आता किती महिन्याचा आहे?
तो आता पुढच्या 2 नोव्हेंबरच्या 2 तारखेला त्याला एक वर्ष होणार आहे.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, त्याचा आता वाढदिवस येतोय. वाढदिवसाबद्दल काय सांगाल त्याच्या?
काय नाही, वाढदिवस बघू, आपण साजरा करण्याचा प्रयत्न करू.
मित्रांनो, त्याचा वाढदिवस सुद्धा येतोय आणि चांगली शर्यत करायचा सुद्धा इथे नियोजन चालू आहे. बघू आता काय पुढचं नियोजन कसं असेल आता.
पुढचं नियोजन आहे 31 तारखे.
दबंगचं पुढचं नियोजन आत्ताच्या सीझनचं काय असेल? म्हणजे बिंजोडला पलवायचा की घाटावर सुद्धा पलवायचा आणि शर्यत ही बिंजोडची कराल का तुम्ही आता?
हो, 31 तारखेला उंबरवेड्याला मोठा मैदान आहे. तिथे आमचे जयेश पेमारे यांचा वाढदिवस आहे 1 नोव्हेंबरला आणि महेश पेमारे यांचा 3 नोव्हेंबरला वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मोठी शर्यत करण्याचा प्रयत्न करणार आहे.
मित्रांनो, बघू शकता, आता दोन भावांचे वाढदिवस येत आहेत. त्या वाढदिवसानिमित्त बिंजोडला बॅनर सोडला जाणार आहे दबंगचा. बिंजोडला जोड द्या लवकरात लवकर दबंगला. आणि 31 तारखेला उंबरवेडे फाटीमध्ये, उंबरवेडे फाटीचा नियोजन आताच सुद्धा चालू झालंय. दोन मैदानं झाले उंबरवेडे मैदानामध्ये आणि तो उंबरवेडे मैदान टॉपचं मैदान आता बोललं जातं मुरबाडमधलं आणि त्या मुरबाड तालुक्यातील एक टॉपचं मैदान आता 31 तारखेला भरणार आहे. त्याबद्दल काय बोलाल?
काय नाही, अतिशय सुंदर नियोजन असते त्यांचं.
तुम्ही काय बोलाल दबंग बद्दल? दबंगला डायरेक्ट तुम्ही शर्यतीला काढाल की आता पहिले फेरा माराल?
बघू आता, काल पाऊस पण खूप झालाय, त्याच्यामुळे फाटी ओली असेल. 31 तारखेपर्यंत होईल कवर. 31ला डायरेक्ट शर्यतीतच दिसेल आपल्याला.
तुम्ही बैलाचा रोज तुम्ही चालवायला नेताय का कुठे?
रोज रोज सकाळी 2-3 किलोमीटर चालवायला नेतात पोरं बैल.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही मेहनत पोरांची आणि बैलाचा शरीर वैशिष्ट्य बघू शकता कसं आहे.
पण चालू आहे.
एकदम शांत बैल आहे. दबंग दिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद आणि दिवाळीच्या तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा.
तुमच्या चॅनलला पण खूप खूप दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. इथे आल्याबद्दल, आमची थोडीशी बाईट घेतल्याबद्दल.
धन्यवाद. आम्हाला असाच सपोर्ट राहू द्या आमच्या चॅनलला आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.